मी पवार साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती, अजित पवार. शरद पवार आमचे दैवत आहेत, पण आता ऐंशीव्या वर्षी शरद पवारांनी थांबलं पाहिजे, असे अजित पवारांनी म्हटलं आहे. तर कुणी काही मिळालं याचा हिशोब तुम्हीच करा, असं वक्तव्य करत सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या विधानावर पलटवार केला आहे. तर अजित पवारांच्या वक्तव्यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा खोट खोचक टोला. मी शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती, पण मी शरद पवार यांचा मुलगा नाही म्हणून मला संधी नाही, हा कसला न्याय आहे, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं असून त्यांनी शरद पवारांना थेट सवाल केला आहे. अजित पवार असेही म्हणाले की शरद पवार आमचे दैवत आहेत, पण आता ऐंशीव्या वर्षी शरद पवारांनी थांबायला पाहिजे, असे अजित पवारांनी म्हटले. तर कुणाला काही मिळालं याचा हिशोब तुम्हीच करा, असं वक्तव्य करत सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या विधानावर पलटवार केला आहे. तर अजित पवारांच्या वक्तव्यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी खोचक टोला लगावला आहे. अजित पवारांना आणखी काय संधी मिळायला पाहिजे होती? त्यांच्या इतकी संधी महाराष्ट्रामध्ये कोणाला मिळाली नाही. त्यांनी अनेक वेळा राजीनामा दिला, पक्ष सोडून भारतीय जनता पक्षाबरोबर शपथ घेतली तरी त्यांना पुन्हा उपमुख्यमंत्रीपद दिलं. त्यांना आणखी काय व्हायचं आहे? पंतप्रधान व्हायचं असेल तर शरद पवार करू शकत नाहीत, असा टोला पृथ्वीराज चव्हाण यांनी लगावला. भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त श्री टी एन शेषन यांचे वृद्धाश्रमात निधन. अत्यंत दुःखद घटना. भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांचे वृद्धाश्रमात निधन झाले. सात मे दोन हजार एकोणीस त्यांच्या पत्नीचे देखील काही दिवसापूर्वीच याच वृद्धाश्रमात निधन झाले. त्यांना अपत्य नसल्यामुळे शेषन पती पत्नी यांनी आपली करोडो रुपयाची संपत्ती दान केली व आपले उर्वरित आयुष्य हे वृद्धाश्रमात घालवत होते. शेषन यांची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कारकीर्द अतिशय शिस्तबद्ध, कडक, कोणत्याही राजकारणाला न घाबरता काम करणारा निवडणूक आयुक्त अशी होती. निवडणूक खर्चाची मर्यादा, इलेक्शन ओळखपत्र हे त्यांच्याच कारकिर्दीमध्ये संमत करण्यात आले. अशा शिस्तप्रिय व्यक्तिमत्वाला सलाम, भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या निधनामुळे एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
अस्सल खवय्यांची पहिली पसंती श्रवण सावजी बिर्याणी हाऊस. रुचकर आणि चविष्ट व्हेज नॉन व्हेज जेवणाचे एकमेव ठिकाण. आमच्या इथे खिमा उंडे, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, मटन अचार, बारीक खिमा, खारी बोटी, mutton masala, chicken masala, chicken sixty five, mutton dry, Sangam Savji यासारख्या लज्जतदार डिशेस. यासह प्युअर व्हेज मध्ये स्वादिष्ट पुलाव, मटर पनीर, दाल तडका, पालक पनीर, शेंगा भाजी आपल्याला देईल भोजनाचे परिपूर्ण समाधान. तसेच पार्टी असो अथवा घरगुती कार्यक्रम, आमच्याकडे किलोप्रमाणे ऑर्डर स्वीकारले जातील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, ग्राहकांसाठी विनम्र आणि तत्पर सेवा. आपल्या खास व्यक्तीसोबत आणि कुटुंबियांसमवेत एकदा श्रवण सावजी बिर्याणी हाऊसला अवश्य भेट द्या. श्रवण सावजी बिर्याणी हाऊस, चार बी, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी अकरा सत्याहत्तर. स्विगी आणि झोमॅटोवरही घरपोच सेवा उपलब्ध.